17 एप्रिल श्री रामनवमी उत्सव पाहता डॉ.अभय पाटील यांनी रामनवमी उत्सवात सहभाग घेत शहरातील पुरातन श्रीराम मंदिरात सपत्नीक पूजा अर्चना केली. यावेळी शहरातून श्रीराम जन्मोत्सव सेवा समितीच्या वतीने काढण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीमध्ये त्यांनी सहभाग घेतला. दुष्टांचा नाश व सत्याची पुनर्स्थापना या भूतलावर करण्यासाठी भगवान श्रीरामाची महिमा ही अपरंपार असून प्रभू श्रीराम हे जगाचे उद्धारक असल्याची भावना डॉ.अभय पाटील यांनी व्यक्त केली. आज रामनवमी निमित्त डॉ.अभय काशीनाथ पाटील यांनी विविध संस्था, संघटना व समित्यांच्या वतीने आयोजित रामनवमी उत्सवात सहभाग घेतला. अकोला लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ.अभय पाटील यांनी आपल्या प्रचारातून वेळ काढून आधी पूजन श्रीरामाचे मग काम निवडणुकीचे या उक्तीनुसार त्यांनी टिळक रोडवरील प्राचीन व अकोला जिल्ह्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या ऐतिहासिक श्रीराम मंदिरात उपस्थित होऊन प्रभू श्रीरामरायाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी सपत्नीक प्रभू श्रीरामाची पूजा अर्चना केली. यावेळी अनेकांनी त्यांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्यात. त्यांनी गांधी चौक येथील रामोत्सव समितीच्या राम उत्सवातही मोठ्या प्रमाणात सहभाग घेत रामलल्लाचे दर्शन घेतले. दरम्यान त्यांनी सकाळी राजेश मिश्रा यांनी साकार केलेल्या श्रीराम जन्मोत्सव सेवा समितीच्या वतीने आयोजित रॅलीमध्ये सहभाग घेतला. यावेळी आमदार नितीन देशमुख, समितीचे सर्व सेवाधिकारीपदी राजेश मिश्रा, मनोज बिसेन, मंगेश काळे, मुन्ना मिश्रा, तरुण बगेरे, नितीन मिश्रा बोरकर यांच्या उपस्थितीत पूजा करून संपूर्ण महानगरात राममहिमा साकार केली.